29 जुलै 2024 रोजी सुरू झालेली बदलापूर वांगणी बस सेवा अवघ्या 15 दिवसात बंद झाली आहे. शिवसेना पंचायत समिती गटप्रमुख किशोर शेलार यांच्या पुढाकाराने सुरू झालेली वांगणी बदलापूर बस सेवा ही अवघ्या महिनाभर देखील नागरिकांना सेवा देऊ शकली नाही. बदलापूर वांगणी दरम्यान शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच कामगार वर्गासाठी प्रवासाची सोय व्हावी याकरता खंडित झालेली सेवा जुलै महिन्यात सुरू करण्यात आली. किशोर शेलार यांच्या पुढाकाराने ही बस सेवा सुरू करण्यात आली. मात्र कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता 15 ऑगस्टपासून ही बस सेवा बंद करण्यात आली आहे. परिवहन विभागाने केवळ 15 दिवस या मार्गावरून बस चालवून काय सिद्ध केलं असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ लागलाय. नागरिकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आलेली बस कोणत्या कारणाने बंद केली याबाबत कोणतीही माहिती परिवहन मंडळाने दिली नाही. ही बस सेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या किशोर शेलार यांनी देखील याबाबत कोणतीच माहिती जाहीर केली नाही. अचानकपणे बंद झालेली बस सेवा आता नागरिकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण करते. वांगणीहून बदलापूरकरता प्रवास करण्यासाठी सार्वजनिक वाहतुकीचे केवळ रेल्वे वाहतूक हे एकच पर्याय आहे. त्यामुळे प्रवाशांना रेल्वेने प्रवास करताना गर्दीमध्ये जीवघेणा प्रवास करावा लागतोय. याच पार्श्वभूमीवर सुरू झालेली बदलापूर वांगणी बस सेवा नागरिकांसाठी सोयीची ठरत होती. मात्र ही बस सेवा तोट्यात जात असल्याची कारणे देत मागील काळात 2 वेळा ही बस सुरू होऊन बंद करण्यात आली होती. पुन्हा नव्याने किशोर शेलार यांच्या पुढाकाराने परिवहन मंडळांनी ही बस सेवा सुरू करताना कोणत्याही प्रकारचा अभ्यास न केल्याचं दिसून येत आहे. केवळ 15 दिवस बस सेवा देऊन परिवहन मंडळाने देखील नागरिकांची दिशाभूल केली आहे. अभ्यास न करताच पुन्हा एकदा परिवहन मंडळाने वांगणी बदलापूर बस सेवा सुरू करून तोटा सहन केलाय. याबाबत बस सेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेणारे किशोर शेलार यांच्याशी संपर्क केला असता आपण परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांशी पुन्हा चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नागरिकांच्या सोयीकरता या बसच्या फेऱ्या सुरू करण्यात आल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र परिसरातील नागरिक तसेच शाळकरी विद्यार्थी बसच्या प्रतीक्षेत असतानाच कोणत्याही प्रकारची माहिती न जाहीर करता परिवहन मंडळाने बस सेवा बंद केली आहे. त्यामुळे आता नागरिकांची गैरसोय होऊ लागली आहे. परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी पूर्वीच्या कारणांची कारणमीमांसा न करता परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी आधीच्या कारणांची कारणमीमांसा न करता सुरू केलेली बस सेवा आता वादात सापडू लागली आहे. ज्येष्ठ नागरिक तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना वेळेत बस सेवा मिळाली तर निश्चितच या फेऱ्या तोट्यात जाणार नाहीत असे देखील नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु शाळेची वेळ टाळून इतर वेळेत बस येत असल्याने ती रिकामी जात असल्याचं देखील नागरिक म्हणतायत. असं असताना केवळ 15 दिवस फेऱ्या चालवून परिवहन मंडळाने कोणतीही कारणं न देता बंद केलेल्या बस सेवेबाबत नागरिकांमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.